जमीन व्यवहार फसवणुकीचा आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस. मूळचे पाटणकर सातारा व विक्रमेश इस्टेटचे मालक विक्रमसिंह पाटणकर यांनी हा प्रकार उघड केला आहे. त्यांची स्वतःची यात मोठी फसवणूक झाली असून खालापूर पोलीस स्टेशनमध्ये याबाबत कायदेशीर गुन्हा देखील दाखल झाला आहे. यात चेतना इलपाते ही महिला बबली आणि जितेंद्र पुरी बंटी यांच्यासह मुंबईतील प्रसिद्ध NM Narshi Munji ट्रस्टचे प्रतिनिधी हितेन शहा, अशोक मुंडे, अमर खुराना यांच्यावर गुन्हा नोंद झालाय. पाटणकर यांच्यासोबत खरेदी व्यवहार करून परस्पर आणखी तिघांना ती जागा विकल्याचा व माझी फसवणूक केल्याचा आरोप विक्रमसिंह पाटणकर यांनी न्यूजशाहीशी बोलताना केला. लवकरच आणखी 2 ठिकाणी यांच्या विरोधात गुन्हे दाखल होणार असल्याचे पाटणकर यांनी सांगितले. तसेच वरील जागेबाबत अजून कुणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहन देखील विक्रमसिंह पाटणकर यांनी केले आहे. पहा न्यूजशाहीशी झालेली बातचीत.
ती टोटल साधारणतः 107 एकर जमीन आहे. खालापूरचा जो एक्सप्रेस वे आहे, टोलनाका आहे, त्याच्या थोडंसं एक 4 किंवा 5 किलोमीटर अंतरावरती <clears throat> चेतना इलपाते नामक महिला ही आमचा साधारणतः खरेदी विक्रीचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय असल्याकारणाने आम्हाला कुठल्या तरी मध्यस्थी थ्रू ॲप्रोच झाली होती. ॲप्रोच झाल्यानंतर तिने ह्या जमिनीसंदर्भात आम्हाला काही कागदपत्रं दाखवली आणि मी ती जमीन 107 एकरपैकी काही जमीन ही शासनाकडून त्याच्या परमिशन्स घेतलेल्या आहेत आणि काही परमिशन्स बाकी आहेत असं तिने आम्हाला भासवलं आणि 107 एकरचा व्यवहार आमच्याशी तिने केला. तत्पूर्वी तिने काय केलं होतं की अजून 5 ते 6 लोकांकडून ह्या जमिनीसंदर्भातच पैसे उकळले होते आणि त्यांना त्यांची फसवणूक केली नव्हती, परंतु तो जो प्रकार त्यांनी आमच्यापासून लपवून ठेवला आणि आम्हाला ही जमीन 107 एकरची जमीन आम्ही म्हणजे आम्हाला विकण्याचा त्यांनी हे पूर्णपणे घाट घातला होता. हे करत असताना वारंवार पैशाचा मागणीचा तगादा लावणे, हे करणे, परत शेतकऱ्यांना मला पैसे द्यायचे असं करणे, हा प्रकार तिचा चालू होता. तर आम्हाला थोडासा ह्या संदर्भात शंका उपस्थित झाल्यानंतर आम्ही साधारणतः जुलै 2023ला रायगड आणि पुणे या दोन ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये जाहिराती दिल्या. या संदर्भात कोणाचे क्लेम किंवा काय असतील तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा. त्याप्रकारे साधारणतः 4 ते 5 लोकांचं ह्याला ऑब्जेक्शन आलं आणि ऑब्जेक्शन आल्यानंतर त्यांनी सांगितले की आमच्याकडूनही या महिलेने पैसे घेतलेले आहेत आणि आम्हाला करारनामे करून दिलेले आहेत आणि नंतर परत आम्हाला कुठलाही प्रकारचा संपर्क न करता आणि मग आमचे पैसे परत दिले नाही, टाळाटाळ केलेली आहे. हा सगळा प्रकार मी चेतना इलपाते यांना विचारलं असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. ते पैसे मी देणारच आहे, त्यांचं करणारच आहे, काही मोठा इश्यू नाही आहे, त्या लोकांनी मला पुढे पैसे दिले गेलेले नाही आहेत, अशी उडवाउडवीची उत्तरं दिली. ते प्रकरण आम्ही पूर्णपणे परत सेटल केलं आणि त्यांनी शाश्वती दिली की बाबा तुम्ही डायरेक्ट त्यांचे पैसे दिले तरी चालेल आणि त्यांची NOC घेतली तरी चालेल. ह्या कंडिशनवरती व्यवहार परत आमचा चालू झाला. चालू झाल्यानंतर आम्ही वेळोवेळी त्यांना तगादा लावला होता की ह्या संदर्भातली कागदपत्रे तुम्ही कलेक्टर ऑफिस किंवा कुठून परमिशनचं काय झालं पुढे किंवा काय नाही. तर त्यांनी आम्हाला वेळोवेळी तीच उत्तर उडवडीची दिली की होतं आहे माझं ते मंत्रालयातसुद्धा बोलणं झालेलं आहे, कलेक्टर ऑफिसलासुद्धा माझा फॉलोअप चालू आहे. असं करत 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 त्यांनी आमच्याकडून साधारणतः 2 कोटी रुपये पूर्णपणे घेतले. घेतल्यानंतर साधारणतः मला असं जाणवलं की एक त्यापैकी 16 ते 20 एकरची जी जमीन होती ती थोडी क्लिअर होती आणि त्या संदर्भात रजिस्ट्रेशन करायचं त्यांनी आम्हाला कमिटमेंट दिलं होतं. तर त्याची आम्ही सर्च रिपोर्ट काढले असता त्याच्यामध्ये आम्हाला परत 3 असे रजिस्टर डॉक्युमेंट मिळाले जे आमच्यापासून त्यांनी लपवून ठेवले होते. त्याबाबतही विचारणा केली असता त्यांनी परत एकदा तेच उडवाउडवीची उत्तरं दिली आणि सांगितलं की ह्यांचंही मी सेटल करणार आहे. तर ही त्यांचं ते मोडस ऑपरंडीच होती ॲक्च्युली की लोकांकडून पैसे घ्यायचे आणि ते संत झालं तर दुसऱ्या लोकांकडून घ्यायचे. तर हे सगळं समजल्यानंतर <clears throat> मध्यंतरी नोव्हेंबरच्या आसपास आम्ही त्यांना हे विचारलं असता तर त्यांनी सांगितलं की आता मला पैसे वाढवून पाहिजे. म्हणजे साधारणतः 55 लाख रुपये एकरी आमचा जो प्रति एकरी रेट ठरला होता ते म्हणे मला आता परवडत नाही, मला आता ते शेतकऱ्यांनी पैसे वाढवून द्यायचे तर तुम्ही मला पैसे वाढवून द्या. तर त्यांना माहिती होतं की मी पैसे वाढवून देणार नाही, ही याची त्यांना कल्पना असल्यामुळे त्यांनी हा प्रस्ताव माझ्यापुढे ठेवला. मग त्याच्यानंतर म्हटले जे काय असेल ते मी कायदेशीररित्या जाईन, तुम्हालाही तुमचा मार्ग मोकळा आहे. त्यानंतर मार्च 2024 वर्तमानपत्रामध्ये साधारणतः ह्या मिळकतीसंदर्भातच पेपर नोटीस आली. आल्यानंतर आमच्या लीगल टीमने त्या संदर्भात ऑब्जेक्शन घेतलं, लेखी ऑब्जेक्शन घेऊन त्यांनाही ते पाठवलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मे 2024ला या मिळकतीसंदर्भातच नोटीस आली, त्यालाही आम्ही ऑब्जेक्शन घेतलं. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर असं निदर्शनास आलं की नरसी मुंजी ट्रस्ट जी का शिक्षण क्षेत्रामध्ये खूप नामांकित आहे आणि भले मोठे त्याच्यामध्ये ट्रस्टी आहेत, तर ही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दिसली. त्यानंतर त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून हितेन शहा आणि अशोक मुंडे यांनी माझ्याकडे ॲक्च्युली ॲप्रोच केला की आम्ही ही जमीन घेणार आहोत आणि सगळं करणार आहोत, तर त्या संदर्भात तुमचं याच्यामध्ये डॉक्युमेंट आहे तर आम्हाला NOC द्याल का? म्हटलं ती काय हेच होत नाही आहे, जनरली NOC द्यायचा संबंधच नाही.
मी हे जमिनीचे सगळी कागदपत्रे आणि सगळे मॅडमला सांगितलं होतं, त्या क्लिअरन्सच्या हिशोबाने मी त्यांच्याशी व्यवहार केलेला आहे, तर मी ही जमीनच घेणार आहे. तर ह्या संदर्भात त्यांनी मला वाढीव रकमेची सुद्धा ऑफर दिली की तुम्ही जर 2 कोटी दिले तर त्यावरती वाढीव रक्कम मी देतो वगैरे वगैरे, किंवा आम्हाला ही जमीन करून द्या. परंतु मी तो प्रस्ताव फेटाळला. त्याच्यानंतर त्यांनी माझ्याशी संपर्क ठेवला हितेन शहानी आणि सांगितलं की तुम्ही वेळोवेळी FIR करा, त्या मॅडमवरती हे करा, आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. आणि असं करून त्यांनी मला गाफील ठेवलं. आणि साधारणतः एप्रिल 2024 आणि जुलै 2024 यामध्ये 2 रजिस्टर खरेदी खत करून घेतले परस्पर संगनमताने. तर संगनमताने करून घेतले आणि हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही खालापूर पोलीस स्टेशनला ह्या संदर्भात FIR दाखल केली. FIR दाखल केली ती फसवणुकीचा गुन्हा 420 सेक्शन, 465, 66, 67, 68 आणि 471 आणि 34 संगनमताने ह्या सगळ्यांनी मिळून, म्हणजे चेतना इलपाते, त्यांचं जे पार्टनर आहेत ते जितेंद्र पुरी, अमर खुराना, हे ते सर्कलच आहे पूर्णपणे, आणि हितेन शहा, अशोक मुंडे आणि नरसिंह मुंजीचे ट्रस्टीज यांनी जाणीवपूर्वक संगनमताने ही जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यात काही अंती आमच्या लीगल टीमने कागदपत्राची पडताळणी केली असं असं निदर्शनास आलं की काही आदिवासींचे खोटी कागदपत्रेही त्यात जोडलेली आहेत. मग त्यात पॉवर ऑफ अटर्नी असेल किंवा करारनामे असतील, ते ते शेतकऱ्यांनी त्यांना करूनही दिलेले नाहीत. तर ह्याच्यामध्ये बरेचसे काही गोष्टी अजून येणं बाकी आहे. अजून याच्यामध्ये बरेचसे गुन्हे दाखलसुद्धा होणे बाकी आहेत. अजून 4-5 लोकांची फसवणूक आहे, ते पुढे भविष्यामध्ये होतील. प्रकरण असं आहे की निंबोडे येथील 107 एकर जमिनीच्या संदर्भात आहे. ती मूळतः आदिवासी कुटुंबाची जमीन होती आणि चेतना इलपाते यांनी ते जमीन चे डॉक्युमेंट आम्हाला कागदपत्र दाखवली आणि ती जमीन आम्ही तुम्हाला करून देतो, सगळ्या त्याच्या ज्या परमिशन्स आहेत कलेक्टर ऑफिसमधून ते करून देतो, असं करून कमिटमेंट करून आमच्याकडून 2 कोटी रुपये ॲडव्हान्स घेतला. आणि त्यानंतरही त्यांनी संगनमताने नरसी मुंजी ट्रस्ट, हितेन शहा ह्या लोकांशी संगनमत करून जुलै आणि एप्रिलमध्ये परस्पर खरेदी खत करून ती जमीन तिसऱ्याला विकलेली आहे. हा प्रकार त्यांनी बऱ्याच 6 ते 7 लोकांच्याकडे केलेला आहे आणि आम्ही त्याबाबत खालापूर पोलीस स्टेशन इथे गुन्हा नोंदवलेला आहे आणि त्याचा तपास EOW Alibag करत आहेत. आव्हान करेन की आपल्या चॅनलच्या माध्यमातून की ज्यांची ज्यांची फसवणूक झालेली आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, मी तो योग्य तो त्यांना कायदेशीर सल्ला देईन. आणि ही महिला, मी इंटरनॅशनल ट्रेड कमिशनर आहे आणि साऊथ आफ्रिकेच्या 27 कंट्रीज माझ्या अंडर आहेत, असं लोकांना भूलभुलैया करून बरेचसे पैसे उकळत आहे. तर असं कोण असेल तर त्यांनी जरूर संपर्क साधावा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो लोकांना.